सातारा नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मी प्रभाग क्रमांक सतरामध्ये नगरसेवक पदाच्या निवडणुकीसाठी गेले चार पाच वर्षापासून चा विलासपूर गोळीबार मैदान या परिसरामध्ये प्रभाग क्रमांक सतरामध्ये तयारी करत होतो गेले चार पाच वर्षापासून चा ही तयारी सुरू असताना आत्ताच गेले पण आठ दिवसापूर्वी जेव्हा आरक्षण पडले नगरसेवक पदाचे त्यावेळी हे आरक्षण ओबीसी पुरुष ह्या गटासाठी राखीव झाल्यामुळं मला इथून उभं राहता येत नाही आणि त्याचवेळी सातारा नगरपालिकेचं सर्वसाधारण नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाचं आरक्षण हे सर्वसाधारण पुरुष सर्वसाधारण गटासाठी आरक्षित झाल्यामुळं मी या नगराध्यक्ष पदाच्या इलेक्शनसाठी मी स्वतः इच्छुक होतो माझ्या सहकार्यांची तशी भावना होती आणि या संदर्भामध्ये गेल्या चार दिवसापासून माझ्या समर्थन करणारे किंवा मला शुभेच्छा देणारे काही पोस्ट सोशल मीडियावर इंस्टाग्राम फेसबुक आणि इतर ठिकाणी त्या पडल्या त्या तिथं पडत होत्या मला त्यांच्या शुभेच्छा मिळत होत्या काल रात्री मला माझे एक मित्र त्यांच्याकडून एक पोस्ट मला पाहायला मिळाली की एका विशिष्ट विशिष्ट ग्रुपवर एका व्हॉट्सअप ग्रुपवर एक पोस्ट पडली आहे की ज्यामध्ये कुठलाही संबंध नसताना एक आक्षेपार अशा प्रकारचे लिखाण त्याच्यावर करून आक्षेपार्ह म्हणण्यापेक्षा राजकीय दृष्ट्या अडचणीत आणणारं लिखाण करून एक पोस्ट पुढं पाठवण्यात आली ती पोस्ट मला मिळाल्यानंतर मी माझ्या फेसबुक पोस्टला त्या संदर्भात मा या संदर्भात सविस्तर असं निवेदन केलं पण या व्हिडिओ या चॅनलच्या चा माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की राजकारणामध्ये एखाद्या लोकशाहीमध्ये आपली इच्छा व्यक्त करणं हे मला वाटतं गैर आहे असं मला वाटत नाही खरं तर लो येणारी जी निवडणूक आहे त्या संदर्भात या ज्या उमेदवार कुणाला द्यायची कशा पद्धतीने उमेदवार उमेदवाराचे निकष ठरवायचे हे सर्व सर्वस्वी वरिष्ठ नेते माझे नेते आदरणीय श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले महाराज साहेब हे माझे अंतिम नेते आहेत त्यांच्या माध्यमातून या उमेदवारीसाठी जे काही निकष लावले जातील आणि ते जे निर्णय देतील तो आम्हाला सगळ्यांना बंधनकारक आहे तो आमच्यासाठी शिरसावंद आहे पण हे सगळं होत असताना एखादा कार्यकर्ता आपली इच्छा व्यक्त करतो त्याचे सहकार्य त्यासाठी शुभेच्छा देतात आणि त्या हे करत असताना डिजिटल मीडियाच्या माध्यमातून कुठेतरी फेरफार करायचे बेर फेरबदल करायचे आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे पण माझ्या वरिष्ठ नेत्यांच्या मनामध्ये गैरसमज निर्माण होतील अशा प्रकारच्या काही गोष्टी या निमित्ताने केल्या जात आहेत हा प्रकार ह्याच्या अगोदर सुद्धा माझ्या बाबतीत दोन वेळा झालेला आहे मी मागे या संदर्भात तक्रार केली होती पण वारंवार अशा घटना होत आहेत अजून इलेक्शनचा पत्ता नाही कोण उमेदवार आहे हे अजून माहीत नाही नेते मंडळी या संदर्भात बसून योग्य तो निर्णय घेतील पण हे करत असताना लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण करणारं आणि माझ्या राजकीय भूमिकेला विसंगत अशा प्रकारची पोस्ट करून विनाकारण माझी बदनामी करण्याचा हेतूच पुरस्पर खोडसाळपणे हा सगळा प्रयत्न केला जातोय त्याचा मी सर्वात प्रथम निषेध करतो मी आज सकाळी सन्मान्य पोलीस प्रशासनाला या संदर्भात निवेदन दिलंय योग्य ती कारवाई करण्याचं आश्वासन त्यांच्याकडनं मिळालंय मला वाटतं ही प्रवृत्ती ठेसून काढायची आता वेळ आलेली आहे आणि नगरपालिकेचं इलेक्शन राजकारण हे पंधरा दिवसाचं असतं पण एखाद्याच्या राजकीय भूमिकेवर प्रश्नचिन्ह तयार करणं विनाकारण गैरसमज तयार करणं आता एआय मुळे बघतोय व्हिडिओची मोफिंग होत आहे अनेक गोष्टी त्या चुकीच्या पद्धतीने दाखवल्या जातात आणि भविष्यात देखील ह्या गोष्टी नाकारता येणार नाहीत अनेक गोष्टी या प्र विविध प्र कोणत्या कोणत्या प्रकारे लोकांच्या मध्ये जातील आणि विनाकारण या गोष्टींच्यामुळे एखाद्यामध्ये समाजामध्ये विनाकारण एखाद्याची बदनामी करण्याचं हे धोरण आहे मी या गोष्टीसाठी सन्मान्य पोलीस प्रशासनाला विनंती करणार आहे मी आज सकाळी त्यांना भेटून विनंती केली की या, या प्रकरणाच्या छडाच गेलं पाहिजे आणि जो कोण याच्या पाठीमाग आहे त्याच्यावर कठोर कायदेशीर अशा प्रकारची कारवाई करण्याची माझी मागणी आहे वेळ पडली प्रशासनाकडनं काही दिरंगाई यात होती असं वाटलं तर मी कोर्टाचे दरवाजे ठोटवल्याशिवाय राहणार नाही पण यामुळं विनाकारण माझ्यासारख्या सर्वसामान्य घरातल्या येणाऱ्या कार्यकर्त्यावर विनाकारण एक भूमिका माझी विसंगत करण्याचं काम या निमित्तानं होताना आहे मला वाटतं ह्या जाणी जानि, जाणीवपूर्वक पुरु, हितपुरुस्पर ह्या गोष्टी केल्या जात आहेत या गोष्टी थांबल्या पाहिजेत पुढच्या येणाऱ्या काळामध्ये माझ्या बाबतीत त्या गोष्टी झाल्यात बाकीच्यांनी सातार या सातारमध्ये नगरपालिकेच्या इलेक्शनला उभे राहणारे जे उमेदवार आहेत त्यांनी सुद्धा या संदर्भात काळजी घेतली पाहिजे की तुमचा फोटोचा कोणीतरी वापर करेल तुमचा कंटेंटचा कोणीतरी वापर करेल त्याच्यामध्ये मोडतोड कोणीतरी करेल आणि लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण करायचा निश्चितपणाने प्रयत्न हो लोक करतील सोशल मीडिया हे दुधारी अस्त्र आहे एक बाजू चांगली आपल्याला दिसतीये की चांगल्या बाजू होत आहेत पण या चुकीच्या सुद्धा या गोष्टी होत आहेत पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना विनंती करतो या असल्या पोस्टवर कोणी विश्वास ठेवायची आवश्यकता नाही मी याबाबतचं स्पष्टीकरण माझ्या फेसबुकवर पण दिलेलं आहे या आपल्या माध्यमातून देतो आणि लेखी स्वरूपात मी माझी तक्रार पोलीस प्रशासनाकडे दिली आहे इथून पुढच्या काळामध्ये जर कुठल्या प्रकारचा असा प्रकार झाला मी आता शांत बसणार नाही आणि जे काय चुकीचं काम माझ्या पद्धती बरोबर जर कोणी करेल तर त्याच्यावर कठोर कार्य कायदेशीर कारवाई करण्याचा कर, माझा मानस आहे